मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे नियम, लक्ष्मी प्राप्तीसाठी काही उपाय व तोडगे दिलेले आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. नमस्कार. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हे गुरुवार केल्याने आपल्या मनोकामना पूर्ण होतात, आर्थिक समस्या दूर होतात. आपण मनोभावे महालक्ष्मीला जी इच्छा मागितली ती माता महालक्ष्मी आपली इच्छा पूर्ण करत असते व आपल्या अडचणी दूर करत असते. तर प्रत्येकानेच मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत हे केलेच पाहिजे. तर या व्रताचे काही नियम आहेत, चला जाणून घेऊया. पहाटे लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करावीत. व्रताचा संकल्प घ्यावा. अंगणात पूजेच्या ठिकाणी रांगोळी काढावी. यामध्ये महालक्ष्मीची पावले अवश्य काढावी. यानंतर उंबरठ्यावरती महालक्ष्मीची पावलेची रांगोळी किंवा ठसे उमटवावेत. यानंतर त्यानंतर चौरंगावर किंवा पाटावरती महालक्ष्मीचे आसन सजवावे. महालक्ष्मीचे आसन किंवा सिंहासन सजवण्यासाठी आंब्याची पाने, करवंदाची पाने किंवा आपल्याला त्याच्या पारंब्या हव्यात. यानंतर कलश स्थापन करावा. सर्वप्रथम कलश आणि पूजेच्या ठिकाणी गणपतीची पूजा करावी व कलशाची पूजा करावी. यानंतर लक्ष्मी मातेची पूजा करावी. कलशाला हळद कुंकू लावावे. कळसात दुर्वा, एक नाणं, सुपारी, विड्याची पाने अथवा आंब्याच्या डहाळ्या किंवा पंचपत्री कलशावर ठेवाव्या. पंचपत्री म्हणजेच आपल्याला पाच झाडांची पाने आणावीत, वेगवेगळ्या पाच झाडांची पाने. त्यानंतर त्यावर एक नारळ ठेवा. चौरंगावर श्री लक्ष्मी मातेचा फोटो किंवा श्रीयंत्राचा फोटो ठेवा. लक्ष्मीपुढे विडा, खोबरे, खारीक, बदाम, इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवावा. माता लक्ष्मीला वेगवेगळे पदार्थ अर्पण करा. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी वेगवेगळे पदार्थ अर्पण केल्याने देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. संध्याकाळी पुन्हा महालक्ष्मीची पूजा करावी आणि दिवा लावावा. घराबाहेर अंगणातही दिवा लावावा. पूजेनंतर प्रसाद वाटून मार्गशीर्ष महिन्यातील सर्व गुरुवारचे व्रत करावे. शेवटच्या दिवशी उद्यापन करावे. आता महालक्ष्मीची मांडणी झाल्यानंतर वज कथा वाचावी आणि त्यानंतर आरती करावी. व्रत करणाऱ्याने पूर्ण संपूर्ण मार्गशीर्ष महिना हा मांसाहार टाळावा. या पूर्ण महिन्यामध्ये मांसाहार करू नये. आपण जसं श्रावण महिना पूर्ण मांसाहार टाळतो त्याप्रमाणे मार्गशीर्ष महिना पूर्ण टाळावा. या हे व्रत करणाऱ्या स्त्रियांनी केवळ पाणी, दूध आणि फळांचे सेवन करावे. यावेळेस उपवासाचे पदार्थ, साबुदाणा, फराळ वगैरे चालत नाही, फक्त फळे खावावीत. रात्री सहकुटुंबासोबत भजन व फलाहार करावेत. पूजा करताना व कहाणी वाचताना मन शांत आणि आनंदी असावे. व्रताच्या दिवशी घरातील वातावरण आनंदी ठेवावे. मोबाईल, टी व्हीवर तुम्ही शक्यतो देवीचे मंत्र वगैरे लावून द्यावे. एखाद्या अड एखाद्या गुरुवारी अडचण आली असल्यास ती पूजा इतर कोणाकडूनही पूर्ण करून घ्यावी, पण उपवास आपण स्वतःहूनच करावा. या दिवशी भांडण, वाद करू नये. बोलताना चुकीचे शब्द वापरू नये, नाहीतर आपला उपवास पकडल्याचा अर्थ राहत नाही. बाकी कोणतेही सोंग घेता येईल, परंतु पैशाचे सोंग आणता येत नाही. जेव्हा आर्थिक परिस्थिती बिकट असते तेव्हा सगळे मार्ग बंद झाल्यासारखे वाटतात. हे मार्ग खुले व्हावेत व माता लक्ष्मीची कृपादृष्टी व्हावी यासाठी हे सोपे उपाय आहे, ते करून पहा.
हे उपाय तुम्ही नक्की करा. पहिला उपाय आहे, रोजच्या देवपूजेत शंखाला स्नान घालून त्याची नियमित पूजा करावा. शंख हा लक्ष्मीला खूप आवडते. लक्ष्मी मातेच्या गळ्यात कवड्यांची माळ आपण सर्वांनी पाहिलेली असेल, म्हणून देवपूजेत कवड्यांची माळ अथवा कवड्या ठेवून त्याची पूजा करावी, त्यामुळे धनवृद्धी होते. हेच आपण कवड्या आपण दिवाळीत लक्ष्मीपूजनालाही ठेवतो. लक्ष्मी माता कमळावर विराजमान असते, त्यामुळे हे तिचे आवडते स्थान आहे. दर शुक्रवारी शक्य असल्यास पांढरे गुलाबी कमळ अर्पण करावे. महिन्यातून एकदा शुभ तिथीला देवीला केसरी रंगाचा साखर भात किंवा पांढऱ्या रंगाचे मिष्टान्न अर्पण करावे. त्यात खोबरे, दही, साखर, खडीसाखर हे देखील चालू शकेल. जे आपल्या परिस्थितीनुसार आपण जे आपल्याला जमेल ते आपण अर्पण करावे. तुमच्या घराजवळ किंवा आजूबाजूच्या परिसरात पारिजातकाचे झाड असावे. देवीला पारिजातकाचे झाड खूप आवडते, म्हणजेच विष्णूंना पारिजातकाचे झाड खूप आवडते. त्यामुळे विष्णू भगवान प्रसन्न झाल्यास माता लक्ष्मी आपोआप प्रसन्न होते. वैजयंतीच्या फुलं देखील लक्ष्मीला आणि विष्णू भगवान विष्णूला खूप प्रिय आहेत. भक्तिभावाने ही फुले अर्पण केली असता त्यांची कृपादृष्टी आपल्याला लाभते. केळीचे बाग जेथे असेल तेथे आर्थिक चणचण भासत नाही, परंतु प्रत्येकाच्या नशिबात हे सुख नसते. अशा वेळेस जेथे केळीचे झाड असते तेथे सेवा म्हणून पेलाभर पाणी अर्पण करावे. शक्य असेल तर देवीला केळ्याचा नैवेद्य दाखवावा. ज्या घरात तुळशी वृंदावन किंवा तुळशीचे रोपटे असते आणि रोज सायंकाळी देवी तुळशीजवळ दिवा लावला जातो त्या घरावरती लक्ष्मीची कृपादृष्टी असते. म्हणून अशा गोष्टी आपण नेहमी करत राहाव्या. रोज संध्याकाळी दिवे लागणे लागणे झाल्यावर घरात लक्ष्मी येते अशी आपली भावना असते. म्हणून तिच्या स्वागतासाठी रोज उंबरठ्यावर, अंगणात, दारात स्वच्छ करून रांगोळी काढावी व सुशोभित करावी. ती पाहून देवी माता नक्कीच प्रसन्न होते. सर्वांनाच माहीत आहे, ज्या ठिकाणी अस्वच्छता असते, अस्ताव्यस्त असते, पसारा असतो त्या ठिकाणी लक्ष्मी माता राहत नाही. तर अशा घरात माता लक्ष्मी कशी प्रवेश करेल? तर म्हणून त्यामुळे आपल्याला घर आवरलेले नीटनेटके असावे. त्यामुळे माता लक्ष्मीला आपल्या घरात प्रवेश करायला अतिशय आनंद होईल. जी व्यक्ती आपल्या कुटुंबातील तसेच समाजातील सर्व स्त्रियांचा आदर करते अशा व्यक्तीच्या हाती पण माता लक्ष्मीचा आशीर्वाद असतो. असे म्हटले जाते की गुरुवारी पती पत्नीने आपसात भांडण करू नये, त्यामुळे घरात अशांतता निर्माण होते. अशांतता निर्माण झालीच तर माता लक्ष्मी रुष्ट होते. गुरुवारी चुकूनही नखे कापू नयेत. या दिवशी केस कापणे किंवा केस धुणे यामुळे माता लक्ष्मी नाराज होऊ शकते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारमध्ये मासिक पाळी आली असेल तर एक गुरुवार जास्त पकडावा. ज्या गुरुवारी पाळी आली असेल तो गुरुवारचा उपवास करू नये, म म्हणजेच तो मोजण्यात घेऊ नये. गुरुवारच्या दिवशी अन्नदान करून गरिबांना मदत केल्याने माता लक्ष्मी आपल्यावरती कृपा करते. अन्नदान हे पुण्याचे काम आहे.
सर्व दानापेक्षा श्रेष्ठ हे अन्नदान आहे, त्यामुळे अन्नदान हे करत राहावे. दिवसभर केवळ फळ खाऊनच हा उपवास करावा. संध्याकाळी उपवास सोडण्या अगोदर गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा व त्यातील आपण थोडा गोड पदार्थावरतीच आपण हा उपवास सोडायचा असतो. उपवास सोडून झाल्यावर एकदा हात धुतल्यानंतर पुन्हा काहीच खाऊ नये. फळे खाऊ शकतात पण दुसरा काही खाऊ शकत नाही. गुरुवारच्या दिवशी थोडं लवकर उठून सडा रांगोळी करावी, त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न राहते. म्हणजे इतर वेळेसही तुम्ही लवकर उठून अशी सडा रांगोळी वगैरे काढून स्वच्छता केली तर माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्नच राहते. दिवसभर माता लक्ष्मीचे नामस्मरण करावे. मंत्र असतात पुस्तकात, ते मंत्रांचा जाप करत राहावा. उपवास सोडण्याअगोदर पोथी वाचावी व महालक्ष्मीची आरती करावी. मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी पाच सवासणी किंवा कुमारिकांना बोलवून आपल्या इच्छेने त्यांना जे पुस्तक, एक केळे, एक रुपया, फूल, हार, हळद, कुंकू देऊन नमस्कार करावा व त्यांच्या पाया पडाव्या. यामुळे आपले व्रत सफल होते. कुमारिकांनी सुद्धा हे व्रत केले करावे, त्यामुळे आपल्याला चांगला पती मिळणं मिळतो किंवा नोकरीसाठी आपल्याला ज्या श्रद्धेने आपल्याला ते व्रत करायचे आहे त्या इच्छेने आपण ते व्रत करावे. असे हे महालक्ष्मीचे व्रत आपल्याला संपूर्ण इच्छा आकांक्षा पूर्ण करून देणारे व्रत आहे. त्यामुळे हे व्रत सर्वांनीच करावे व आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण कराव्या. हे व्रत दरवर्षी पकडावे, म्हणजेच आपल्या अडीअडचणी दूर होतील. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजेच तुमच्या मित्रमैत्रिणी, भगिनींना सर्वांनाच याविषयी माहिती मिळेल.